दोनच दिवसांपूर्वी साताऱ्यातील एका विवाहित महिलेचा गळा चिरून खून करण्यात आला होता. यानंतर पोलिसांनी वेगाने तपासाची चक्रे फिरवली आणि पुण्यातून आरोपीस अटक केली. आरोपी अक्षय साबळे हा पूजा प्रथमेश जाधव या महिलेचा प्रियकर असून वारंवार लग्नाचा तगादा त्याने पूजाकडे लावला होता. मात्र तिने लग्नाला नकार दिल्याने संतप्त झालेल्या आरोपीने घरी कोणी नसताना घरात शिरून पूजाची हत्या केली. अक्षय रामचंद्र साबळे, वय वर्ष 27 असं अटक केलेल्या प्रियकराचं नाव आहे. तर नेमकी काय घटना घडली हे समजून घेऊयात. पूजा जाधव हिचा सुमारे 10 वर्षापूर्वी प्रेमविवाह झाला होता. पती प्रथमेश हा साताऱ्यातील एका दुकानात काम करतो. सोमवारी दिनांक 7 रोजी सकाळी पती नेहमीप्रमाणे कामावर गेला. पूजा घरात एकटीच होती. दुपारी 4च्या सुमारास तिचे सासरे घरी आले. त्यावेळी हा खुनाचा प्रकार निदर्शनास आला. पूजाचा धारदार शस्त्राने गळा चिरल्याचे समोर आले होते. सातारा तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निलेश तांबे यांनी या घटनेनंतर तातडीने पोलिसांची विविध पथके तयार केली. यातील एका पथकाला पूजा हिचे अक्षय साबळे याच्यासोबत अनैतिक संबंध असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर पोलिसांनी त्याचा शोध सुरू केला. मात्र तो पुण्यात असल्याचे समजले. पोलिसांचे एक पथक तातडीने पुणे येथे आले. स्वारगेट येथून अक्षय साबळे याला पोलिसांनी ताब्यात घेऊन साताऱ्यात आणले. त्याच्याकडे पोलिसांनी कसून चौकशी केल्यानंतर त्याने पूजा जाधव हिच्या खुनाची कबुली दिली. गेल्या 6 वर्षांपासून दोघांचे अनैतिक संबंध होते. आपण पळून जाऊन लग्न करू असा वारंवार तगादा त्याने लावला होता. परंतु पूजाने पळून जाण्यास नकार दिला. याच कारणावरून चिडून जाऊन हाताने गळा दाबला. त्यानंतर कटरने गळा चिरल्याचे त्याने पोलिसांना सांगितले. पोलिसांनी हा गुन्हा केवळ 8 तासात उघडकीस आणला. तर पूजा जाधव हिचा मुलगा हा 8 वर्षांचा आहे. आपली आई या जगात नाही याची पुसटशीही कल्पना त्याला नाही. आई कुठे आहे असे तो वडिलांना विचारतो. हे पाहून घरातल्यांना अश्रू अनावर झाले.